तर ही आपली शेवभाजी आणि ही तंदूर रोटी आणि आमच्यासोबत एक डबा पण आहे आमचा.
आपल्याला हा मित्र भेटलाय, आपला सबस्क्रायबर. नमस्कार मित्रांनो, मी सागर वळके. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज मी आलोय paithan या ठिकाणी जायकवाडी धरणापाशी. तर तुम्ही जायकवाडी धरण पाहू शकता समोर. तर हे आहे जायकवाडी धरण, संभाजीनगर जिल्ह्यामधलं paithan या धरणावर मी आज आलो आहे. आणि या धरणाचं पाणी पाहिलं का, एकदम जबरदस्त सीन आहे. मित्रांनो, मला माहिती आहे भरपूर दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नाही. कंप्लीट एक महिन्यानंतर आज व्हिडिओ अपलोड मी, म्हणजेच आज व्हिडिओ शूट करतोय मी. अपलोड तर उद्याच होणार आहे. कारण आणि आजच्या ब्लॉगमध्ये आमचे मित्र मयूर हुशारे हे पण युट्यूबरच आहेत, म्हणजे त्यांचे ब्लॉग चॅनल आहे यांचा मयूर हुशारे ब्लॉग. आणि हे यांच्या संपर्कात मी एक महिना झालाय आलोय, पण आज व्हिडिओ बनवायचं मला एक निमित्त यांच्यासोबत आलं, तर मी यांच्यासोबत आज व्हिडिओ शूट करतोय. आणि हे आमचे मित्र पण झालेत मस्त.
आता आमची दोस्ती म्हणजे शोलेमधली दोस्ती झालेली आहे मित्रांनो, जय आणि वीरूची. नेक्स्टचे जे पुढचे आमचे व्हिडिओ येणार, सागर भाऊचा असो किंवा माझा असो, सोबतच असणार आहे. आणि जर असेच आमचे दोघांचे नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचं असेल तर आधी सागर भाऊंचं चॅनल, नंतर ना माझं चॅनल. सरांनी नाव सांगितलंय, म्हणजे सागर भाऊंनी नाव सांगितलंय sagarwalkevlogs आणि मयूर हुशारे व्लॉग्स. लगेचच जा सागर भाऊंच्या चॅनलवरती, तर तुम्ही ऑलरेडी आलेलेच आहात आता, तर लगेचच भाऊंच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटा वाजवा. तसंच नंतर ना माझ्या पण चॅनलवरती जाऊन मयूर हुशारे व्लॉग्स माझ्या चॅनलचं नाव आहे, त्या ठिकाणी पण जा, माझे पण व्हिडिओ बघा आणि आवडले तर माझ्या पण चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मित्रांनो, तुम्हाला मी जवळून धरण दाखवतो, समोर जाऊन आपण जवळून जरा धरण पाहूया. तर हे तुम्ही पाहू शकता किती मोठं धरण आहे, पाहिलं ना तुम्ही, एवढं मोठं धरण आहे. किती दरवाजे आहे त्याच्यात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, 18 दरवाजे सध्या तरी उघडे आहेत, बाकीचे 8 दरवाजे बंद आहेत. आणि समोर इथं पब्लिक पण आलेली अशी भरपूर. आणि ह्या साईडला पण आहे पब्लिक. आणि हे पाणी बघा किती लांबपर्यंत पाणी आहे. तर समोरचा हा रस्ता.
मित्रांनो, मला माहिती होतं की नाही, याच्या आधी मी एक आपला माळशेजचा व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये एवढं रिस्पॉन्स भेटला नाही व्हिडिओला. त्याच्या मागच्या व्हिडिओला भरपूर असा रिस्पॉन्स भेटला, पण ठीक आहे, काय अडचण नाही. मागच्या व्हिडिओला रिस्पॉन्स नाही भेटला, या व्हिडिओला रिस्पॉन्स भेटेल मला असं माहिती आहे की नाही तुम्ही माझे व्हिडिओ बघताल. तर आता आपण इथून कुठे जाणार आहे नेमकं? आता ते या साईडला, धरणाच्या साईडला वरती जाणार आहे.
आता वरती जायचं आपल्याला
धरणानंतर कुठे जायचं आपल्याला?
माऊलींच्या मंदिरामध्ये,
ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरात.
ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिर.
मित्रांनो, धरण पाहिल्यानंतर आपण जाणार आहोत ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिरात. तीर्थक्षेत्र आहे बरोबर ना पैठणचं.
हो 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 हो.
तर ही पाहू शकता तुम्ही पब्लिक. आत्ता 5 मिनिट पूर्वी माझा कॉन्फिडन्स ग्रो होत नव्हता,
उठत नव्हता, उठत नव्हता, हालून हालून उठवलाय.
उठत नव्हता. जशी गाडी उठली <laughs> तर पब्लिक समोर व्हिडिओ शूट करायचा एक वेगळाच आनंद आहे. तर मयूर शेठ म्हणत होते मी पब्लिक सोबत समोर व्हिडिओ शूट करू शकतो का नाही, तर मी पब्लिक समोर बी व्हिडिओ शूट करू शकतो आणि तेवढी माझा डेअरिंग आली आहे.
करायचं करायचं, घाबरायचं नाही.
तर तुम्ही पब्लिक मध्ये पण व्हिडिओ शूट करू शकता, पब्लिक रिएक्शन घेऊ शकता. तर आता आपण जाणार आहोत धरणापाशी. तर असा एक छोटासा रस्ता. मित्रांनो, ह्या गेटमधून आम्हाला आत जाऊन दिलं नाही आत,
त्यांना त्रास नको.
तर त्या माणसाने आत जाऊन दिलं नाही. बाकीच्या माणसाला सोडलंय पण आम्हाला सोडलं नाही. काय हरकत नाही, नाही अजिबात जाऊन दिलं नाही त्यांनी. बाकीचे माणसं सोडलेत,
बाकीच कसं सोडले म्हणा.
हा त्यांनी सोडले. आता काय तिचे ओळखीचे असतील,
नंबर
जाऊ दे आता. काय आम्ही कुठून आलोय माहिती का? नगरवरून आलोय बघायला. तर धरणाचं पाणी तुम्ही बघू शकता, ही जायकवाडीचं धरणाचं पाणी, एवढं भरपूर पाणी आहे. तसं काय समुद्रच पाहतोय मी एक प्रकारचा. तर मित्रांनो, आता इथून आपण थोडंसं अजून धरण पाहूया खाली जाऊन, आणि तिथून मग आपल्या ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिराकडे जाऊया, पैठणचं जे प्रसिद्ध देवस्थान आहे त्या ठिकाणी जाऊया, तिथं दर्शन करू, मग आपल्या नगरकडे निघूया.
मित्रांनो, बसल्या बसल्या आपल्याला हा मित्र भेटलाय, आपला सबस्क्रायबर. हा औरंगाबादचा म्हणजे संभाजीनगरचा आहे. तर याचं नाव काय भैया तुझं?
परवेश.
तर याचं नाव परवेश आहे. तर तो मला पाहूनच पळत आला की नाही तुम्ही व्हिडिओ शूट करता, तुमचे ब्लॉग चॅनल आहे, तुमचं मी व्हिडिओ पाहतो, तर त्यासाठी तो आपल्यापाशी आलाय. तर परवेश, कसं वाटले आपले व्हिडिओ, कसे वाटते तुला?
ओके, एकदम.
एकदम ओके त्याला व्हिडिओ वाटते. तर मित्रांनो, एक्झॅक्ट आपलं तर धरण बघून झालंय. आता इथून जायचं आपल्याला paithanला. तर समोर paithan सिटी आहे, तर तिथं जाऊन आपल्याला ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिरात जायचं आहे आणि दर्शन करायचं आहे आणि तिथून परत आपल्या आपल्या नगरला जायचं आहे. दर्शन घेऊन आपण पेटपूजा करू आपली पहिले. आणि आता काही खाल्लं नाही सकाळपासून, कारण दुपारी 2 वाजता एक 2 वडेपाव खाल्लेत, त्याच्यावर काहीच खाल्लेलं नाही आहे. तर दर्शन करूया माऊलींचं. तर पहिले आपण दर्शन करूया. चला तर मग इथून आपण आता लवकर निघूया. आता आपण आलो आहोत श्री संत eknathmaharajsamadhimandir paithanमधलं हे श्री संत एकनाथ महाराजांचं मंदिर, समाधीचं मंदिर. हे खूप जुनं आहे इथे. आता हे मंदिराचं प्रवेशद्वार इथलं.
मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेत 9:15. तर आता शेवगावच्या पुढं नंतर तीसगावच्या पशी आलोय. तीसगावपाशी आम्हाला एक हॉटेल भेटलंय, hotel new Sawan, veg non veg. तर इथं आम्हाला एवढंच हॉटेल चांगलं वाटलं, तर ह्या हॉटेलला आम्ही जेवण करायला आलोय. तर भूक अशी जबरदस्त लागली होती आणि व्हेजच खाणार आहे, कारण संत एकनाथ महाराजांच्या देवस्थानी गेलो होतो, ज्ञानेश्वर माऊलींच्या देवस्थानी गेलो होतो, तर तिथं गेल्यामुळं नॉनव्हेज तर खाऊच शकत नाही, तर व्हेजच खाणार, व्हेज आणि इथून व्हेज खाऊन आपल्या घरी जाणार. पहिले आता बघूया हॉटेलमध्ये काय काय त्यांच्याकडं आहे व्हेजमध्ये. तर मित्रांनो, आता शेवभाजीची ऑर्डर देणार आहे, त्याला बोलून घेतो आणि शेवभाजीची ऑर्डर देतो.
तेच खाणार आहे आपण, व्हेजच खायचं आता. माऊलीच्या दर्शनाला गेलो म्हटल्यानंतर ना काय लेग पीस वगैरे काही खाता येणार आहे का सांगा बरं? तेच खावं लागेल ना व्हेजमध्ये.
मग ठीक आहे, मटकी मटकी म्हणतोय, शेवभाजी.
मटकी शेवभाजी रोटी तडका करेंगे कुछ तो भी तडका.
मित्रांनो, आपली आता शेवभाजी आली आहे. तर ही आपली शेवभाजी आणि ही तंदूर रोटी आणि आमच्यासोबत एक डबा पण आहे आमचा. तर टेस्ट बघूया शेवभाजीची कशी आहे. हा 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 हा, काळ्या मसाल्यात दिली आहे तिने. आणि एक कांद्याची फोड. ओके, जेवायला स्टार्ट करूया. थोडंसं मीठ कमी आहे, पण छान केली भाजी.
मीठवर नाही घेऊ शकतो ना आपण. सॉल्ट सिलेंडर असेल ना इकडं, नाही का?
काय
सॉल्ट सिलेंडर मिठाचं ते दगड सॉल्ट सिलेंडर.
नाही ना,
चांगली भाजी.
छान आहे, मीडियम तेज आहे. आता किती वाजले?
आता जवळपास 9:48.
9:48, म्हणजे आपला राईट 11 वाजता घरी जायला, एक तास कंप्लीट.
मी करू का आता व्हिडिओ?
आता फायनली आपलं जेवण झालंय आणि आपला व्हिडिओ इथं संपवत आहे मी. आता रात्रीचे वाजलेत कंप्लीट 10 वाजलेत आणि इथून आता परत नगरला जायचं आहे. आता इथून एक पाऊण तासाचा रस्ता आहे, नगरला जायचं आहे. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. असंच काहीतरी भन्नाटदार व्हिडिओ घेऊन येऊ आणि वेळ नाही लावणार, लवकरच येईल, ह्यावेळेस व्हिडिओ लवकरच येईल. आणि एवढंच मला म्हणायचं होतं. व्हिडिओ लाईक करा, thanks lot. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.